महानगरपालिकेचा अक्षम्य हलगर्जीपणा, जयशंकर कॉलनीत प्रदूषण, दूषित पाणी आणि रोगराईचा मोठा धोका, नागरिक त्रस्त, प्रशासन मौन. धुळे शहरातील जयशंकर कॉलनी प्लॉट क्रमांक चोवीस बी परिसरातील रहिवासी गेल्या दोन ते तीन वर्षांपासून अत्यंत दयनीय आणि अमानवी परिस्थितीत जीवन जगत आहेत. येथील गटारी पूर्णपणे तुंबल्यामुळे घाण, कीस आणि प्रचंड दुर्गंधीयुक्त पाणी रस्त्यांमध्ये तसेच घरांसमोर साचून राहते. या दूषित वातावरणामुळे नागरिकांचे आरोग्य गंभीरपणे धोक्यात आले असून रोगराईचा मोठा प्रसार होण्याची भीती वाढली आहे. स्थानिक नागरिकांनी अनेक वेळा महानगरपालिका प्रशासन आणि लोकप्रतिनिधींना तक्रारी केल्या, मात्र कोणत्याही पातळीवर या समस्येकडे गांभीर्याने पाहिले गेले नाही. एका खाजगी क्लासेस चालवणाऱ्या शिक्षकाने संताप व्यक्त करत म्हटले, आम्ही घरपट्टी आणि नळपट्टी नियमित भरतो, तरीही आमच्या मूलभूत सुविधा का पुरवल्या जात नाहीत? आमचा गुन्हा तरी काय? परिस्थिती इतकी भीषण झाली आहे की काही दिवसांपूर्वी एक लहान मूल खेळताना घरासमोरील साचलेल्या गटारीच्या पाण्यात पडले. सुदैवाने ते वेळेवर पाहिल्यामुळे मोठी दुर्घटना टळली. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून नागरिक प्रश्न विचारत आहेत, जर त्या बाळाला काही झालं असतं तर जबाबदारी कोणाची? गटारींच्या साफसफाईचा मागमूस नाही. परिणामी साचलेल्या पाण्यात डासांचे प्रमाण प्रचंड वाढले आहे. त्यामुळे डेंग्यूसारखे आजार पसरू लागले असून अनेक नागरिक आजारी पडत आहेत. याचबरोबर गेल्या दोन ते तीन वर्षांपासून या भागात नळाद्वारे येणाऱ्या पाण्यात प्रचंड दुर्गंधी आणि घाण येत असल्याने रहिवासी प्रचंड त्रस्त आहेत. तक्रारींचा पाऊस पाडूनही प्रशासनाने याकडे पूर्ण दुर्लक्ष केले आहे, असा नागरिकांचा आरोप आहे. नागरिकांचे म्हणणे आहे की महानगरपालिकेच्या अशा अक्षम्य हलगर्जीपणामुळे कधीही मोठी आपत्ती किंवा साथरोग फैलावू शकतो. प्रशासनाने तातडीने नालेसफाई, पाण्याची गुणवत्ता सुधारणा आणि आरोग्यविषयक उपाययोजना राबवाव्यात, अशी रहिवाशांची मागणी आहे. आता तरी महानगरपालिका जागी होणार का, की जयशंकर कॉलनीतील नागरिकांना याच नरकयातना सहन कराव्या लागणार? याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
मेरा नाम रेचल मत्ताई है। मैं जयशंकर कॉलोनी में रहती हूँ। मेरा प्लॉट नंबर चौबीस बी. मुझे मैं पच्चीस साल को ऊपर हो गए इधर रहने को आने को। हम हमको इतना तकलीफ हो गई ले आजकल, तो चलना फिरना, बच्चों को बाहर निकालना बहुत मुश्किल हो जाए ले, क्योंकि इतना डर लगता है। तो हमारा जो गटर है इतना चौकअप हो गए ले, पानी बिल्कुल नहीं जाते।
जो जहाँ कंप्लेन करने का है, जो सभी को कंप्लेन किया, सब बद- कोई उसका सोल्यूशन नहीं निकाल रहे। आप तो देखिए फोन, इसमें कितना गंदा होके पड़े ले, हम कैसे निकालेंगे, दिएंगे इधर? पीने का पानी इसका अंदर से आता है, वो भी पी नहीं पाते। छः महीना हो गया हमारा जो बोरिंग है चालू करने को, क्योंकि वो कुछ यूज़फुल नहीं है। ये पानी पड़े पड़े बहुत गंदा हो गया बोरिंग का पानी भी। और ये कंडीशन होने को कम से कम ढाई तीन साल हो रहे हैं, कोई भी नहीं आते, कुछ भी नहीं करते। अभी इसका सोल्यूशन आप ही तो निकालो, आपका भी फर्ज है ये इधर का नागरिक होने के। इसमें हम तो पे उसका टैक्स हो रही टाइम पर हम भरता है, सब कुछ करता है, फिर भी हमको यही कंडीशन है। ना झाड़ू मारने को कोई लोग है, ना गटर साफ करने को कोई लोग है, ना कुछ भी कोई भी नहीं है। बच्चे को डेंगू मलेरिया कुछ हुआ तो, तो कौन देखेंगे? पीछे साल डेढ़ लाख रुपए हमने हॉस्पिटल में भरा बच्चा को डेंगू होके। अभी क्या बोलने के भी आपको क्या बोलूँ, आप इसका कुछ सोल्यूशन निकालो। हम बहुत तकलीफ में, छोटा बच्चा, अभी दो बच्चे इसका अंदर गिर के हमारे सामने हुआ तो तो अच्छा हो गया, तो नहीं तो ये पानी में गिर के बच्चा मर गए तो, तो कौन कौन उसका जिम्मेदार रहेंगे? हाँ, आप ही देखो, हमारे घर में छोटे छोटे बच्चा पढ़ाई करने को आता है, हमको जाने निकलने के टाइम पर भी, आने के टाइम पर भी सब ध्यान रखना पड़ता है।